मराठी भाषेच्या संवर्धनासाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या ठाणे शहर शाखेने भिवंडी तालुक्यातील केवणी दिवे आणि कशेळी येथील दोन जिल्हा परिषदांच्या शाळांमधून मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. केवणी दिवे शाळेमध्ये ज्येष्ठ साहित्यिक अरुण म्हात्रे यांच्या कवितेच्या ओठी अभिजात मराठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मोह विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना अरुण म्हात्रे यांनी तुकाराम, ज्ञानेश्वर, शिरवाडकर, पाडगावकर, शांता शेळके, बहिणाबाई यांच्यापासून चालत आलेल्या मराठी भाषेचा समृद्ध वारसा आणि वैभवाचे थोडक्यात कथन केले. मराठी भाषेला असे साहित्य वैभव लाभले म्हणूनच महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा ही मराठी आहे आणि तिचे जतन करणे ही आपली प्रत्येकाची जबाबदारी असल्याचं श्री म्हात्रे यांनी सांगितलं. यावेळी अरुण म्हात्रे यांनी मुलांना काही कविता गाऊन दाखवल्या आणि मराठी खेळांच्या माध्यमातून मराठी भाषेचं सौंदर्य खुलवलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट मनोज वैद्य यांनी मराठी भाषेला अधिकाधिक व्यावहारिक करण्यासाठी किंवा भाषेविषयी जी भीती निर्माण केली आहे ती काढून टाकण्यासाठी ज्या प्रयत्नांची गरज आहे ते प्रयत्न आम्ही कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून करत असल्याचं सांगितलं. दुसऱ्या भाषांचा तिरस्कार न करिता मराठी साहित्य, मराठी लोककला, मराठी संगीत याबरोबरच मराठी खाद्यपदार्थ टिकवण्याची जबाबदारी आपलीच आहे आणि केवळ जबाबदारीच नाही तर ते आपले आद्य कर्तव्य असल्याचं प्रतिपादन ॲडव्होकेट वैद्य यांनी केले. या कार्यक्रमाचा समारोप करताना मुख्याध्यापक विकास पाटील यांनी सांगितलं, मराठी भाषा विविध बोलीभाषांना आपल्या प्रवाहात सामावून घेत समृद्ध झाली आहे. बोलीभाषा टिकल्या तरच मराठी टिकेल. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात बोलीभाषांचं वैविध्य आढळतं आणि म्हणूनच बोलीभाषा टिकणे गरजेचे असल्याचं सांगितलं आहे. यावेळी व्यासपीठावर केवणी दिवेच्या सरपंच मथुरा मडवी, मोह विद्यालयाचे मुख्याध्यापक विकास पाटील, संचालक मंडळ सदस्य स्नेहा शेडगे आणि कोकण मराठी साहित्य परिषद ठाणे शहर शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज वैद्य उपस्थित होते. श्री अभिजित यांनी मराठी गाणी गाऊन विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. कशेळी येथील शाळेत कोकण मराठी साहित्य परिषदेच्या महिला अध्यक्ष डॉक्टर प्रतीक्षा बोर्डे यांनी विद्यार्थ्यांना मराठी म्हणी, वाक्प्रचार आणि व्याकरणाविषयी मार्गदर्शन केले. कोकण महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सहसचिव पंकज पाडाळे यांनी विद्यार्थ्यांना लोककला, भारुडी आदीविषयी प्रात्यक्षिकातून मार्गदर्शन केले. दोन्ही शाळांमधील कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन डॉक्टर प्रतीक्षा बोर्डे आणि पंकज पाडाळे यांनी केले, तर स्थानिक कार्यकर्ते प्रवीर भोईर आणि कांतीलाल यांनी तसेच शाळेच्या शिक्षक वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले.
असं छान बोलायचं मी. आणि जसं आवाज कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, ज्ञानेशाची अमृतवाणी, ज्ञानेशाची अमृतवाणी. मग खेळती खेळ जीव दोन्ही, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, कविवर्य कुसुमाग्रजांचा, कवयित्री बहिणाबाईचा, श्रेष्ठ लेखक मधुमंगेश कर्णिकांचा. आणि कोण? अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, रावळाच्या कळसाले लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळत.